आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयाला आपल्याला काही या वस्तूंचे दान करायचे आहे, त्यांनी माता लक्ष्मी प्रसन्न होईल, कधीही पैशाची चणचण भासणार नाही. त्यासाठी आपल्याला उद्या अक्षय तृतीयाला काही वस्तू दान करायच्या आहे. हिंदू धर्मात अक्षय तृतीयाचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. असे केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच सुख घरामध्ये सुख समृद्धी नांदते. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याचीही करण्याचाही फायदा आहे. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने जीवनात खूप प्रगती होते. मात्र प्रत्येकाला सोने खरेदी करणं शक्य होत नाही. अशा स्थितीत इतर इतरही अनेक उपाय केले जे केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करणे खूप फायदेशीर ठरते. असे मानले जाते की अक्षय तृतीयेला कोणत्याही वस्तू दान केल्याने आपले अक्षय पुण्य प्राप्त होतं. तर या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ लिहिणे विसरू नका. अक्षय तृतीयेला आपण कोणत्या वस्तू दान कराव्यात? सर्वात अगोदर पहिली वस्तू, अक्षय तृतीयेला कुंकुम दान करणे खूप शुभ मानले जाते. जे विवाहित जीवन जगत आहेत त्यांनी विशेष दान करावे. असे मानले जाते की यामुळे तुमची आणि तुमच्या जोडीदाराची जवळीक वाढते आणि नातेसंबंध मजबूत राहतात. म्हणजे आपल्याला अक्षय तृतीयाला एखाद्या मंदिरामध्ये किंवा सुवासिनीला कुंकू दान करायचं आहे. आवर्जून तुमची सासू जर समजा तुमच्या घरातील कोणती व्यक्ती जर ती अक्षय तृतीयाला तुम्ही जीव घालत असाल, म्हणजे ती सवाशीण असेल, तिला तुम्ही जीव घालत असाल तर तिला कुंकू तुम्ही नक्की दान करा. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू अशी आहे की अक्षय तृतीयाच्या दिवशी भुकेल्या किंवा गरीब व्यक्तीला धान्य दान करा. असे मानले जाते की दान करणे हे एक अतिशय पुण्यफळ कार्य आहे, ज्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते. त्यामुळे तुम्ही गरजू व्यक्तींना भुकेसाठी तुम्ही दान करू शकता. त्यांची भूक भागवणे हे खूप मोठं पुण्य आहे. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयाला होईल तेवढं तुम्ही दान करायचं आहे. अन्नदान गरिबांना नक्की करा, गरजू व्यक्तींना दान करा. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट अशी आहे, हिंदू धर्मात पूजा करताना सुपारीचा वापर केला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी सुपारी दान केल्याने सुख आणि सौभाग्य लाभते. असे मानले जाते की असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ होते आणि आयुष्यातील त्रासही दूर होतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी सुपारी देखील दान करू शकता.
त्याचप्रमाणे चौथी गोष्ट अशी आहे की नारळ दान केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. असे मानले जाते की अक्षय तृतीयाच्या दिवशी हे दान केल्याने त्यांचे अधिक लाभ होते. असे केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा दृष्टी लाभते. त्यासाठी तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी नारळ देखील दान करू शकता. अक्षय तृतीयाला तुम्ही कुंकू दान करायचं आहे. त्याचप्रमाणे गरजू व्यक्तींना अन्नदान करायचं आहे. पूजेसाठी सुपारी तुम्ही अक्षय तृतीयाला दान करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी नारळ दान करू शकता. त्याचप्रमाणे गरजू व्यक्तींना पाणी, अन्न, वस्त्र, निवारा तुम्ही दान करायचे आहे. तुम्ही स्वइच्छेने दान करायचं आहे. तर अशा ह्या गोष्टी तुम्ही अक्षय तृतीयाला दान केल्या तर नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची कृपादृष्टी कायम राहील. कधीही ते तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कमी पडू देणार नाही. त्यामुळे अक्षय तृतीयाला तुम्ही या पाच वस्तू नक्की दान करा. पहिली वस्तू, तुम्ही अक्षय तृतीयाला काळे तीळ देखील दान करू शकता. आपल्या घरामध्ये पितरांपासून मुक्तता मिळवण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी तीळ दान करा. त्याचप्रमाणे तुम्ही अक्षय तृतीयाला गरजू व्यक्तींना वस्त्र, अन्न, निवारा दान करू शकता. तुम्ही गरजू व्यक्तींसाठी एखाद्या मंदिरामध्ये दक्षिणा देऊ शकता किंवा मंदिरात जिथे जे व्यक्ती बसलेले असतात त्यांना तुम्ही पाणी बॉटल, फळ, अन्न, त्याचप्रमाणे एखादे कपड्याची वस्तू किंवा तुम्ही ब्लँकेट देखील त्या व व्यक्तीला दान करायचं आहे. या वस्तू अशा तुम्ही जर दान केल्या तर नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होईल. ती कधी आपल्या घरातून काढता पाय घेणार नाही. कायमस्वरूपी ती आपल्या घरात स्थिर राहील. अक्षय तृतीयेला या वस्तूंचे दान केल्याने प्रसन्न होते माता लक्ष्मी आणि कधीच भासत नाही पैशाची चणचण. त्यामुळे आवर्जून तुम्ही अक्षय तृतीयाला कोणती तरी एक वस्तू नक्की दान करा. तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त होईल. घरामध्ये कायम लक्ष्मी राहील. कधीच कोणत्या वस्तूची कमी पडणार नाही. तर अशा प्रकारे उद्या नक्की अक्षय तृतीयाला तुम्ही या पाच वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू दान करा. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. कधीही पैशाची चणचण भासणार नाही. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.